सहावारीची नऊवारी घालण्यासाठी आपल्याला हवी एक सहावारी साडी. आता मी डायरेक्ट याची पिन करण्यापासूनच साडी स्टार्ट करणार आहे, म्हणजेच आपला पदर मी तयार करणार आहे. बऱ्याचदा तुम्ही बघितलं असेल की एका पायाची साडी लूज राहते किंवा मागचा जो एक पदर आहे तो रिकामाच राहतो, त्यामुळे साडी अजिबात व्यवस्थित दिसत नाही. पण मी आज जी पद्धत तुम्हाला सांगणार आहे त्यातून तुम्हाला हे कोणतेही प्रॉब्लेम येणार नाहीत, एकदम व्यवस्थित तुमची साडी येईल. आता साडी घालताना आतून कंपल्सरी आपल्याला लेगिन्स घालायचीच आहे आणि ज्या कलरची साडी आहे त्याच कलरचे लेगिन्स घाला, म्हणजे जरी ट्रान्सपरंट साडी असेल तरी ती दिसणार नाही. आणि हो, ह्या सगळ्यापेक्षा महत्त्वाचं, आधी आपल्याला वॉशरूमला जाऊन यायचं, कारण की एकदा जर आपण ही साडी घातली तर ती काढेपर्यंत आपण वॉशरूमला जाऊ नाही शकत, त्यामुळे आपलं जे काही असेल ते आधीच उरकून घ्यायचं. जेवढा मला पदर हवा आहे तेवढा बघून मी इथे पिन लावून टाकणार आहे. तुम्हीही या पदरालाच पिन लावायची आहे, जरी तुम्ही ब्लाऊज घातलेला असला तरी त्याला पिन लावायची नाहीये. आता बाकी उरलेली साडी आपण हातात घेऊया. जसं आपण नॉर्मल साडी नेसतो, फॉलची साईड ह्याची सुद्धा खालीच घ्यायची आहे. आणि जो नेसता पदर असतो, म्हणजेच जिकडून फॉल लावलेला असतो, स्टार्ट केलेला असतो, ती साईड आपण आता पुढच्या साईडला घेऊयात. इथे मी डायरेक्ट साडीची गाठ नाही बांधणार आहे, तर थोडंसं मी लेगिन्समध्ये याला टक करून टाकणार आहे. त्याचं कारण असं की नंतर आपल्याला साडी पायात लूज किंवा टाईट झाली तर ती आपल्याला कमी जास्त करता येईल. आता आपला जो पदर आहे तो आपण दोन्ही पायांच्या मधून मागे घेऊया. मागची साईड लूजच आहे, त्याच्या खालूनच आपल्याला हा पदर घ्यायचा आहे आणि उजव्या पायाला तो पदर गुंडाळला गेलेला आहे. आता ही झाली आपली वरची पिन तयार. आता आपल्या उजव्या पायातली जी साडी आहे ती आपल्याला सगळ्यात आधी व्यवस्थित सेट करून घ्यायची आहे. पदराचा पायाला जो गुंडाळलेला भाग आहे तो मागून पुढे थोडासा आपल्याला ओढून घ्यायचा आहे. जोपर्यंत आपल्या पायाला तो खालून व्यवस्थित टाईट होत नाही तोपर्यंत आपल्याला ह्याला सेट करायचं आहे. व्यवस्थित चेक करून बघायचं आहे, आपली पिन कंप्लीट झालेली असली पाहिजे, एका पायाचा भाग आपला व्यवस्थित फिट झालेला पाहिजे आणि नंतरच आपण ही साडी इथे बांधणार आहोत. तर याला बांधण्यासाठीचे आपण सुरुवातीला जे दोन पदर घेतलेले तेच इथे आहेत, फक्त एक पायाला गुंडाळलेला आहे आणि एक रिकामा आहे. जरी आपण याला लेगिन्समध्ये टक केलं तरीही चालेल, पण तिथे आपल्याला एखादी सेफ्टी पिन लावावी लागेल, नाहीतर ती लूज राहील साडी आणि कधीही निघू शकते. साडी बांधल्यानंतर आता जो रिकामा भाग आहे तोही आपल्याला दोन्ही पायाच्या मधून मागे घ्यायचा आहे आणि हा भाग आता आपल्या डाव्या पायाला गुंडाळला जाणार आहे. आता या पदराला दोन साईडला काठ आहेत, नेसत्या पदराला म्हणतेय मी, तो जो खालचा काठ आहे त्याला आपल्याला निर्या करायला सुरुवात करायची आहे. आता ह्या ज्या निर्या आहेत त्या आपण मागे काष्टाला खोचणार आहोत, त्यामुळे जेवढे तुम्हाला ती साईज हवी आहे त्या टाईपमध्ये प्लेट तुम्ही तयार करा. आता इथे खूप जणांची गडबड होते, ही डायरेक्ट जर साडी आपण अशीच खोचली तर ती एकदम खाली पायाला लूज राहते आणि व्यवस्थित दिसत नाही. त्यामुळे जे काष्ट्याचे मागचे काठ आहेत ते आपल्याला धरून आतल्या साईडला ओढायचे आहेत, म्हणजे तिरकी ती साडी येणार आहे आतमध्ये. अशी साडी टाईट करून घेतल्यामुळे अजिबात आपल्या पायाला घोळ येत नाही. ते ओढताना सुद्धा खालून पायाला चेक करा, खाली पायाला साडी टाईट झाली की बास झालं. आणि आता या निर्या व्यवस्थित मागे खोचून घेऊयात.
मी सांगितलेल्या पद्धतीने तुम्ही एकदा साडी नेसून बघा, तुम्हाला वाटणारच नाही की तुम्ही ही सहावारीचा नऊवारी काष्टा नेसलाय. आता इथे सुद्धा तुम्ही बघा, अशी साडी नेसताना मागे जो एक लूज भाग दिसतो तो सुद्धा तुम्हाला इथे दिसणार नाही, एकदम काष्टासारखा फिलिंग येईल याचा. आणि मला काही मागे डोळे नाहीयेत त्यामुळे थोडेसे वाकडे तिकडे झाले असतील निऱ्या, त्याकडे लक्ष देऊ नका. जे पदराचे काठ आले ते ह्या निऱ्यांच्या खाली घ्या आणि इथे पिन लावून टाका. नंतर मी आरशात बघून माझ्या निऱ्या थोड्याशा नीट करून घेतल्यात. आता राहिलाय फक्त आपला एक पाय सेट करायचा. जर असंच तुम्ही बघितलं तर एका पायाची साडी व्यवस्थित टाईट वाटते आणि एका साईडची लूज वाटते, तर यासाठी आपल्याला हा मागचा पदर घ्यायचा आहे. म्हणजेच पायापासून मागे जो रिकामा पदर आहे तो पुढे घ्यायचा आहे आणि लेगिन्सला इथे पिन लावून टाकायची. उभा राहून पण बघा की व्यवस्थित पायाला टाईट झालाय का आणि त्या ठिकाणी आपल्याला पिन लावायची. पायाच्या मागच्या साईडला जो रिकामा पदर राहिलाय तो मी आतल्या साईडला घेतलाय आणि लेगिन्सला पिन लावली. त्याने निम्म काम बनणार आहे आपल्या पायाचं, अजून पुढे करायची आहे प्रोसेस त्याची आपल्याला. आता उभा राहून तुम्ही बघितलं तर पुढे सुद्धा असा एक रिकामा भाग दिसेल, कुठेच आपल्याला साडी लूज ठेवायची नाहीये. थोडं ह्या साईडला घेऊन मी तुम्हाला आता दाखवते. मागच्या साईडला पण एकदम प्लेन वाटतेय की नाही साडी, ते तर हे थोड्याशा अशा निऱ्या एक एक घेऊन आपल्याला वरती खोचायच्यात, म्हणजे मागून सुद्धा खूप छान शेप येतो त्याला आणि तिथूनही काष्ट्यासारखी टाईट साडी होईल, अशी लूज लूज राहणार नाही. आणि पुढचा जो रिकामा भाग आहे तोही आपल्याला याच साईडला खोचून टाकायचा आहे. थोडेसे छोटे छोटे प्लेट्स केलेत मी त्याच्या, त्यामुळे ह्या पायाचा सुद्धा शेप खूप छान दिसतो. खालून चेक करायची आपल्याला साडी लूज वाटत असेल तर आणखीन थोडीशी वरती घेऊन आपण खोचली तरी चालेल, फक्त ह्याला व्यवस्थित टाईट करून घ्यायचंय. आता टी शर्टचं काम बास झालंय, ब्लाऊज घालून येते आणि नंतर तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवते. आता जर तुम्ही गोल फिरून बघितलं तर पुढे पायाला थोडीशी साडी लूज वाटते, मागची पण पिन निघली आहे माझी. तर इथे आपल्याला काय करायचंय, पुढचा जो लूज भाग आहे तो आता मागच्या साईडला थोडासा ओढून घ्यायचा आहे आणि मागच्या साईडला साडीच असेल जी आपण पुढे पिन लावली होती ती, त्याला पिन लावून टाकायची. बघितलं किती पायाला टाईट झाली साडी. शिवून घेतलेली काष्टा साडी सुद्धा याच्या पुढे फिकी पडणार आहे. पाय पूर्ण हलवून बघा, खाली पायाला खूप टाईट वाटते का साडी, पाय हलवता येतोय का, आणि त्यानुसार तुम्ही त्याला टाईट किंवा लूज करू शकता. पदराचे जे काठ आहेत ते पिन मध्ये मगाशी बसले नव्हते, तर ते मी ह्या काठांच्या खाली घेते आणि तिथे पिन लावून टाकतेय. मग कशी काय वाटते आपली काष्टा साडी, वाटतेय की नाही भारी? माझी गॅरंटी आहे तुम्हाला की ही पद्धत तुम्ही आधी कधीच बघितलेली नसणार आहे आणि या पद्धतीने तुम्ही एकदा साडी नेसून बघा, खूप मस्त साडी बसते. कोणत्याही अँगलने जरी तुम्ही ही साडी बघितली, पुढून बघा, मागून बघा, साईडून बघा, सगळीकडूनच ही छान दिसणार आहे. कुठूनच तुम्हाला लूज वाटणार नाही किंवा किंवा असं वेगळं काही दिसणार नाहीये, एकदम काष्ट्याचाच लुक येणार आहे. मी खूप सहावारीच्या नऊवारी काष्टा घालण्याच्या व्हिडिओ बघितल्यात किंवा त्या खूप वेळा घालून बघितल्यात, पण एका पायाला साडी लूजच राहते आणि ते अजिबात चांगलं वाटत नाही. त्यामुळे मी बऱ्याचदा त्याला काय करता येईल हे ट्राय केलं आणि मग साडी ही व्यवस्थित बसलेली आहे. सहावारीची नऊवारी घालण्यासाठी दोनच पद्धती आहेत. ही मी दाखवलेली एक पद्धत आहे आणि आणखीन एक पद्धत आहे, ती पण मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. पण त्या व्यतिरिक्त कोणतीच पद्धत नाही आहे आणि जरी तुम्ही काही व्हिडिओ बघितलेले असतील तरी ती साडी काही तशी बसत नाही. आता मी दाखवलेली अशी साडी घालून तुम्ही कुठेही पाय फिरवा, 360 डिग्रीमध्ये जरी तुम्ही पाय फिरवला तरी ती तुम्हाला टाईट सुद्धा वाटणार नाही आणि कुठे साडी लूज सुद्धा राहणार नाही. डान्स करा, घोड्यावर बसा, काहीही करा, अजिबात साडी आपली निघणार नाही, जशीच्या तशी राहणार आहे. साडी घातल्यानंतर त्याला व्यवस्थित ॲक्सेसराईज करा म्हणजे ती छान दिसते. माझ्याकडे कंबरपट्टा नव्हता म्हणून जे मांगटिका होता त्यालाच मी दोरा बांधून इथं कंबरपट्ट्यासारखा बांधलेला आहे आणि नऊवारीवर कंबरपट्टा घातल्यानंतरच त्याला खूप छान लुक येतो. आता ही तर झाली साडी घालायची एक पद्धत. चला आता दुसरी पद्धत दाखवते. आता ही साडी नेसताना मी दोन्हीकडे अर्धी अर्धी त्याला सोडलेली आहे आणि इथे मी डायरेक्ट याची गाठ बांधून टाकणार आहे. इथे सुद्धा मगाशी मी तुम्हाला जी पद्धत सांगितली होती पायाला टाईट करायची तीच वापरली तरीही चालेल किंवा असं डायरेक्ट तुम्ही केलं तरीही चालेल. आता जी पदराची साईड आहे ती उजव्या पायाला आपल्याला गुंडाळून घ्यायची आहे, म्हणजे दोन्ही पायाच्या मागून आत टाकायची आणि पायाला गुंडाळून घ्यायची आणि आपल्याला याचा पदर सेट करून घ्यायचा आहे. जेवढा पदर तुम्हाला हवा आहे तेवढा इथे करून घ्या. आता इथे सुद्धा कमी जास्त होऊ शकतं पायाला, पण मी आता जे घेतलंय ते बरोबर त्याच मापात आलेलं आहे, त्यामुळे मला काही ॲडजस्टमेंट करावी लागली नाही. पण जर तुम्हाला पायाला लूज वाटत असेल तर टाईट करून घ्या. आता इथे तुम्ही डायरेक्ट ब्लाऊज घातला असेल तर डायरेक्ट पिन लावून टाकली तरीही चालेल. तर आता सुद्धा आपला एक पाय व्यवस्थित सेट झाला आहे, आपला पदर व्यवस्थित झालेला आहे. फक्त आता एकच साईड आपली करायची बाकी आहे. आता जो रिकामा पदर राहिलेला आहे तोही आपल्याला दोन्ही पायाच्या मधून मागेच घ्यायचा आहे. आता मात्र हा पदर पुढे घेतल्यानंतर इथून आपण थोडी वेगळी टेक्निक वापरणार आहे ही साडी घालताना. जे खालच्या साईडचे काठ आहेत तिथेच आपल्याला निर्या करायच्यात याच्या, पण ही साडी घालताना आपण ह्या निर्या पुढे खोचणार आहोत, तर त्या पद्धतीनेच आपल्याला याच्या निर्या करायच्यात. अशा पद्धतीने आपण जर काष्टा साडी नेसत असो ना तर आपण काठपदरच्या कॉन्ट्रास्ट काठ असणाऱ्या साड्या निवडल्या पाहिजेत, म्हणजे साड्या उठून दिसतात खूप. खाली पायाला एकदम टाईट साडी व्हायला पाहिजे तोपर्यंत आपल्याला ही ओढून घ्यायची आणि नंतर त्याला व्यवस्थित इथे सेट करून घेऊयात. हा खोचायचा पदर तुम्हाला जास्त वाटेल पण माझ्या हाईटला तेवढा खोचावाच लागतोय, तर पायाला टाईट साडी झाली की तिथून पुढचा सगळा पदर आपण आतमध्ये खोचून टाकायचा आहे. जे आता रिकामे राहिलेले इथे काठ आहेत ते आपल्याला मागे न्यायचेत, जिथे आपण मागून साडी खोचतो तिथपर्यंत न्यायचेत आणि तिथे खोचायचेत आपल्याला. आणि त्याचसोबत जो पदराचा काठ आहे तोही आपल्याला तिथेच घ्यायचा आहे. हे दोन्ही काठ मिळून आपण एकाच ठिकाणी त्याला टक करून टाकूया आतमध्ये आणि व्यवस्थित त्याला एक सेफ्टी पिन लावून टाकूयात.
तर मागून अशी ही साडी दिसणार आहे. जर तुम्हाला इथे थोडेसे काठ हवे असतील तर जे आपण पुढे साडी खोचली आहे ती थोडीशी लूज ठेवून इथे ठेवू शकता, पण अशी टाईट केल्याने साडी व्यवस्थित दिसते. आणि जर अशा पद्धतीने तुम्ही साडी घातली तर याला धोती साडी असेही म्हणतात. दोन्हीही पद्धतीने तुम्ही साड्या ट्राय करून बघा, तुम्हाला कशा वाटल्या ते मला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईकसुद्धा नक्की करा. आपण आपल्या चॅनलवर lifestyle, makeup, shopping, DIY remedies अशा वेगवेगळ्या टॉपिक्सवर व्हिडिओ घेऊन येत असतो, तर ह्या सगळ्या टॉपिक्समध्ये तुम्ही इंटरेस्टेड असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटूया एक नवीन अशा छानशा टॉपिकमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, love you.